साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. खानापूरच्या राजकारणात आमदार सुहास बाबर यांनी आज मोठा मास्टर स्ट्रोक मारलाय. तालुक्यातील पाटील गटाचे एकमेव माजी पंचायत समिती सदस्य संजय कुमार मोहिते यांनी आज मुंबई येथे त्यांच्या शेकडो समर्थकांसह आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मोहिते यांचा सत्कार करण्यात आलाय. या राजकीय उलथापालथीमुळे पाटील गटाला मोठा हादरा बसलाय. या प्रवेशावेळी पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोलदादा बाबर उपस्थित होते. मोहिते यांच्या शिवसेना प्रवेशाने पाटील गटाला तालुक्यात मोठं खिंडार पडले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या राजकीय घडामोडींमुळे भाळवणी गटातील राजकीय समीकरणे बदलली गेली आहेत. मागील पंचायत समिती निवडणुकीत खानापूर तालुक्यातील भाळवणी गणातून माजी आमदार सदाशिवराव पाटील व माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांची संजयकुमार मोहिते यांच्या रूपाने एकमेव जागा निवडून आली होती. मोहिते यांनी आज शिवसेनेत प्रवेश करून पाटील गटाला मोठा धक्का दिलाय. युवक नेते अमोल बाबर हे मोहिते व त्यांच्या समर्थकांच्या संपर्कात होते. त्यांनी अत्यंत यशस्वी शिष्टाई करत ही जबरदस्त राजकीय खेळी केले. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी आपल्या मतदारसंघात विकासाची गंगा आणली. आमदार सुहास बाबर यांच्या कामाचा झंझावात आपण सर्वजण पाहत आहोत. आमदार सुहास भैया बाबर हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत पदाधिकारी म्हणून कार्यरत असताना आपण विरोधात असून देखील त्यांनी जे काम केले ते खरोखरच तालुक्याच्या विकासात योगदान देणारं आहे. आपल्या परिसराचा कायापालट खऱ्या अर्थाने करायचा असेल तर आमदार सुहास बाबर आणि अमोल बाबर यांच्या नेतृत्वाखाली काम करणे योग्य ठरेल. राजकारणात कार्यकर्त्यांना सन्मान कसा द्यायचा, त्यांच्या हाकेला धावून कसे जायचे आणि जनतेला प्रमाण म्हणून कसे काम करायचे याचे एक चांगले उदाहरण म्हणजे बाबर बंधू आहेत. त्यामुळेच आपण हा निर्णय घेतलाय. भविष्यात आमदार सुहास बाबर यांची घौडदौड कोणी रोखू शकत नाही याची आम्हाला पुरेपूर खात्री झाली. त्यामुळे हा ऐतिहासिक निर्णय आम्ही आज घेत आहोत, अशा प्रतिक्रिया मोहिते यांनी यावेळी व्यक्त केले.
माजी पंचायत समिती सदस्य संजयकुमार मोहिते यांनी आज जो निर्णय घेतलाय त्याचा आदर राखत शिवसेनेत प्रवेश केलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान राखला जाईल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली होत असलेली विकास कामे पाहून अनेक कार्यकर्ते प्रभावित होत आहेत. मोहिते व त्यांच्या समर्थकांचा आज जरी मुंबई येथे प्रवेश झाला असला तरी लवकरच खानापूर तालुक्यात एक मोठा मेळावा घेणार आहेत. त्यांच्या प्रवेशाने आपल्या पक्षाला आणखीन चांगलं बळ मिळेल अशी प्रतिक्रिया आमदार सुहास बाबर यांनी व्यक्त केली. यावेळी संजयकुमार सदाशिव मोहिते यांच्यासह आज शिवसेना प्रवेश केलेल्या भाळवणी सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन राजाराम रामचंद्र निकम, तंटामुक्ती समिती अध्यक्ष संपत नामदेव शिंदे, माजी सरपंच अमोल नामदेव माळी, माजी सरपंच निजाम होबळे, सामाजिक कार्यकर्ते सदाशिव लक्ष्मण शिंदे, माजी व्हाईस चेअरमन विलास नारायण माळी, माजी व्हाईस चेअरमन दादासो बजरंग शिरतोडे यांच्यासह सचिन धोंडीराम चव्हाण, अशोक सदाशिव माळी, हर्षल महादेव शिरतोडे, रमेश तुकाराम सावंत या ग्रामपंचायत सदस्यांनी तसेच सोसायटीचे संचालक संजय मारुती अदाटे, लुकमान नुरजमान शिकलगार, शिवप्रताप बँकेचे संचालक गणेश बजरंग अदाटे, खानापूर तालुका गुरव समाजाचे अध्यक्ष मनोज प्रकाश गुरव, निवास रामचंद्र धनवडे, संतोष रामचंद्र कुंभार, नितीन सदाशिव मोहिते, दिग्विजय प्रकाश घोरपडे, मच्छिंद्र धोंडीराम शिंदे, अमित महादेव शिंदे, निखिल सुनील कुंभार यांचा यावेळी सत्कार करण्यात आलाय. Bureau report, 7 Star News.